Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा माननीय डॉक्टर दौ. सो. आहेर आश्रमशाळेचा यंदाही 100% निकाल, गुणवंत विद्यार्थ्यांचे यश. कसमादे परिसर विकास मंडळ संचालित विठेवाडी येथील माननीय डॉक्टर दौ. सो. आहेर आश्रमशाळेने यंदाही आपली 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. या परीक्षेत कुमारी किशोर निंबामाळी हिने 92.40% गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर राकेश गंगाधर देशमुख याने 90% तर छाया विजय चौधरी हिने 89% गुण मिळवून अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक मिळविला. या यशामुळे संपूर्ण शाळेचा निकाल 100% लागला आहे, याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या यशस्वी निकालाबद्दल संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, चिटणीस श्री कृष्णा बच्छाव, रमेश शिरसाट, विलास निकम, प्रशांत आहेर, प्रशासकीय अधिकारी श्री दिनकर देवरे, माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती ज्योत्स्ना सूर्यवंशी तसेच प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा देवरे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच शिक्षकांचे अभिनंदन केले. या यशासाठी विद्यार्थ्यांचे कष्ट, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचे सहकार्य हे सर्व महत्त्वाचे ठरले. शाळेने भविष्यातही अशीच उज्ज्वल कामगिरी करून समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.